आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथं प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. आषाढी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी 10 कोटी 84 लाख रुपयांची देणगी मिळाली आहे. सोने चांदीच्या दागिन्यांसह मंदिर समितीला लाडू प्रसाद देणगी, भक्तनिवास फी, हुंडी पेटी अशा विविध माध्यमातून हे उत्पन्न मिळाले. हे उत्पन्न श्री विठ्ठल मंदिर भाविकांच्या सोयी सुविधांसाठी वापरणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्रातील औद्योगिक वीज दर देशातील इतर प्रमुख राज्यांच्या तुलनेत सर्वात स्वस्त होणार असून आगामी टप्प्यात वीज दर 8.32 रुपयेवरून थेट 7.38 रुपये प्रति युनिटवर येणार आहे. त्यामुळे तमिळनाडू, गुजरात आणि कर्नाटकापेक्षा महाराष्ट्राचा दर कमी राहणार आहे. याचा औद्योगिक क्षेत्राला फायदा मिळणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेत दिली आहे. शालेय संस्थांकडून शैक्षणिक शुल्कामध्ये अवाजवी शुल्कवाढ करणाऱ्या शाळांना आता सरकार अंकुश लावणार आहे. त्यासाठी संबंधित नियमात सुधारणा करणार असल्याची माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी बुधवारी विधानसभेत दिली. राज्यातील प्रत्येक शाळेने पालक शिक्षक संघ स्थापन करून अडचणी सोडवाव्यात, असेही त्यांनी यावेळी सांगितले. धुळे शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार नागरी सुविधा आणि उद्योग विस्तारासाठी लॉजिस्टिक हब उभारणे अत्यावश्यक आहे. यासाठी तांत्रिक, आर्थिक आणि लॉजिस्टिक दृष्टीने व्यवहार्यता तपासावी लागेल. तज्ज्ञांच्या मदतीने हब उभारण्यास गती देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील कोंढारपट्टा येथील विमल कानगुडे यांना राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिनानिमित्त उत्कृष्ट बायोफ्लॉक मत्स्य प्रकल्पासाठी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. पुणे आणि छत्रपती संभाजीनगर द्विविभाग स्तरावरील हा सर्वोत्कृष्ट पुरस्कार गोड्या पाण्यातील मत्स्य शेती करून आदर्श निर्माण करणाऱ्या कानगुडे यांना देण्यात आलाय. त्यामुळे महिलाही या व्यवसायात मागं नसल्याचं दिसून आलंय. केंद्रीय मंत्रिमंडळाने बुधवारी झालेल्या बैठकीत पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेला मंजुरी दिली आहे. ही योजना या वर्षाअखेरपासून सुरू होईल आणि पुढील 6 वर्ष चालेल. या अंतर्गत देशातील 100 कमी कृषी उत्पादन असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष सुविधा दिल्या जातील. यामध्ये 1.7 कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. ऋतिक रोशनच्या बहुप्रतीक्षित वॉर 2 चित्रपटाचे आणखी एक पोस्टर रिलीज झाला असून नवीन पोस्टरमध्ये ऋतिक रोशन, कियारा अडवाणी आणि ज्युनियर NTR जबरदस्त ॲक्शन मोडमध्ये दिसत आहेत. निर्मात्यांच्या म्हणण्यानुसार हा चित्रपट या वर्षातील सर्वात मोठ्या ॲक्शन चित्रपटांपैकी एक ठरेल. यातून प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन होणार आहे.
ICCने बुधवारी T20 ranking system update केली. 2024 मध्ये या फॉर्मॅटमधून निवृत्त होणाऱ्या विराट कोहलीने एक अनोखा विक्रम करत तिन्ही फॉर्मॅटमध्ये 900 पेक्षा जास्त रेटिंग पॉइंट्स मिळवणारा तो जगातील पहिला क्रिकेटपटू ठरला. विराटने यावर्षी 12 मे रोजी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असली तरी एकदिवसीय क्रिकेटमध्ये फलंदाजी क्रमवारीत तो सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.